त्याची नुकसान भरपाई त्यांना दिली गेली पाहिजे <laughs> काल ही तोडफोड ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलेला चालतो मात्र गद्दाराचा अपमान चालत नाही त्यांच्याकडनं दाम दुखतेने वसूल करा स्वातंत्र्यावर हल्ला का अभिव्यक्ती सत्य बोलणं हा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हल्ला होऊ शकत नाही हे सत्य आहे आणि आम्ही तर उघड बोलतोय तेची, तेची, तेची ते ते हे त्याची त्याच्यामुळे हा अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे बाबतीत कसं काय तुम्ही म्हणता मला कळे ना म्हटलं तुम्ही ब्राऊन ब्राऊन का दिसतंय मला माझ्या सर्व पदाधिकारी बांधवांनो आणि भगिनींनो बाबा आता आज जागा नाहीये म्हणून सांगा आता त्यांना <coughs> <coughs> बरेच विषय गेल्या काही दिवसांमध्ये तुंबलेत त्याची तीस तारखेला गुढीपाडव्याच्या दिवशी ती पाईपलाईन साफ करू आपण मला ना म्हटलं तुझी ब्राऊन ब्राऊन का दिसतंय मला ब्राऊन ब्राऊन बरं वाटलं जरा <laughs> चॉकलेटी चॉकलेटी किंवा असं ते वाईट दिसलं असतं पक्षामध्ये काही नवीन रचना काही काही नवीन पद काही खालपर्यंत पोचण्यासाठी आणि सगळेजण एकमेकांबरोबर सगळेजण कामाला लागतील या पद्धतीने म्हणून मी आजची ही रचना मी केलेली आहे बरेच दिवस माझ्या मनामध्ये ही गोष्ट घोळत होती आकार देण्याचा प्रयत्न करत होतो त्याला आता एक आकार आलाय त्याच्यामध्येही पुढे काही सुधारणा होतील न्यायाशातला भाग नाही आहे प्रक्रिया ती प्रक्रिया कधी थांबत नसते आणि म्हणून मी आज मुंबई आणि ठाणा हे पहिली ही दोन शहरं घेतलेली आहेत त्याच्यानंतर नाशिक पुणा ठाणा म्हणजे मी ठाणा नुसतंच ठाणे शहर नव्हे ठाण्यामध्ये कल्याण डोंबिवली आलं भिवंडी आलं उल्हासनगर आलं नवी मुंबई आली आणि काय काय रे मीरा भाईंदर नाही मीरा नाही आत्ता अंबरनाथ बदलापूर आलं अशा काही महानगरपालिका ज्या ठाणे जिल्ह्यामध्ये आहेत आणि मुंबई महानगरपालिका या दृष्टीकोनातनं काही रचना आज तुमच्यासमोर मी ठेवणार आहे पुढे त्या पुण्याच्या असतील नाशिकच्या असतील संभाजीनगरच्या असतील वेगवेगळ्या शहरांच्या असतील जिल्ह्यांच्या असतील तालुक्यांच्या असतील आणि ही या पद्धतीने एक यंत्रणा राबवण्याचं काम आता ह्या यादीमध्ये तुम्हाला दिसेल गेले अनेक वर्ष ज्या वेळेला मी आपल्या उपशाखाध्यक्षांशी बोलतो गटाध्यक्षांशी बोलतो त्यावेळेला मला असं जाणवतं की आ, त्या गटाध्यक्षांचं असं म्हणणं असतं की साहेब आम्हाला एरबी कोणी विचारतच नाही निवडणुका आल्या की आमच्याकडे लोक येतात उपशाखाध्यक्षांचं पण म्हणणं असतं की साहेब आमच्या काही कधी बैठकाच होत नाहीत आणि मग ज्याला अकाउंटेबिलिटी ज्याला आपण म्हणतो ती माझ्याबरोबर आणि मला खोटं बोल सांगतात माझ्या आजपर्यंत खोटं बोलत आले अनेक लोक सगळेच लोक नव्हेत पण काही ठराविक लोक गटाध्यक्षांची यादी मागितली की आपल्या मनाला वाटेल तशी नावं टाकून द्यायची काय फिरणंच नाही जाणंच नाही कोणाला भेटणंच नाही मी अनेकदा माझ्या बैठकांमध्ये मी सांगत आलो की आपल्या पदाधिकाऱ्यांनी एकमेकांच्या गेल घरी गेलं पाहिजे घरी जाऊन म्हणजे समजा जर गटाध्यक्ष असेल तर उपशाखाध्यक्षांनी त्याच्या घरी गेलं पाहिजे शाखाध्यक्षांनी त्याच्या घरी गेलं पाहिजे आई वडिलांना भेटलं पाहिजे त्यांच्या घरी जाऊन खाल्लंच पाहिजे जा असं ना काही नाहीये उगाच ताण आणू नका त्यांच्यावर पण तुमचे एकमेकांशी म्हणजे मला एक कधी कळलंच नाही की तुम्ही सगळेजण फक्त पक्ष म्हणून एकत्र येता आणि तुमचं जे मित्रपरिवार आहे तो वेगळा पक्षामधले पदाधिकारी फक्त कुठचाही वरचा खालचा काही असू देत एक पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो की माझा गटाध्यक्ष माझा महाराष्ट्र सैनिक माझा उपशाखाध्यक्ष हा काही कधी विभागाध्यक्ष बनू शकत नाही आणि मोठा होऊ शकत नाही असं समजू नका त्यांच्यामध्ये देखील कॅलिबर आहे किंबहुना काही काही वेळेला तर जास्तीच आहे आपल्या इतरही काही ज्या विंग्ज आहेत मग विद्यार्थी सेना असेल कामगार सेना असेल इतर ज्या काही विंग्स आहेत याच्यामध्येही चा खूप चांगली उत्तम माणसं आहेत त्याच्यामुळे मा मी एक पहिली प्रथा आजच बंद करतो ती म्हणजे हा जुना हा नवा तुम्ही पक्षामध्ये एक यायच्या अगोदर एकमेकांना ओळखत देखील नव्हतं पक्षामध्ये आल्यानंतर तुमची एकमेकांची ओळख झाली ती मला असं वाटतं ती ओळख तुम्ही वृद्धिंगत केली पाहिजेत वाढवली पाहिजेत आणि म्हणून मी आज अशा प्रकारची एक रचना बाकी सगळे विषय मी तीस तारखेला बोलीन वाटतेल ते विषय खोक्या भाई वगैरे मला कळलंच नाही एक खोक्या हो भाई काय घेऊन बसला विधानसभा भरली आहे सगळे खोके भाईच भरले आतमध्ये मूळ विषय राहतात बाजूला बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला भरकटवून टाकले जात आहेत पण आज मी ही यादी तुमच्या समोर मी जाहीर करतोय ही यादी जाहीर करण्यासाठी म्हणूनच तुम्ही ती समजून घेण्यासाठी ऐकण्यासाठी म्हणून मी तुम्हाला आज इकडे बोलवलंय त्यातली पहिली यादी मी धक्क धक्क कर मुंबईच्या मुंबईच्या मुंबईला आपण चार पद जी आजपर्यंत कधी नव्हती ती आपण निर्माण करतो म्हणजे मुंबईला शहर अध्यक्ष येईल यापुढे मुंबईला अध्यक्ष येतील तीन आणि त्याच्यानंतर अध्यक्ष येतील त्याच्यामुळे मी आज पहिल्यांदा सर्वप्रथम मी मुंबईच्या शहर अध्यक्षपदाचं नाव जाहीर करतोय करू तर देत मुंबईच्या शहर अध्यक्षपदी श्री संदीप देशपांडे यांची मी शहर आता बदलल्या मुंबईच्या तीन उपशहर अध्यक्षांना त्याच्यामध्ये कुलाबा ते माईम आणि कुलाबा ते शिव म्हणजे सायन इथपर्यंतचा सा उपशहराध्यक्ष पदाची जबाबदारी श्री यशवंत किल्लेदार यांना देण्यात येत वांद्रे वांद्रे ते दैसर इथपर्यंतची अध्यक्षपदाची जबाबदारी ही कुणाल माइंडकर यांच्याकडे देण्यात येत <प्राँगा> आहे आणि ची बाजू म्हणजे पूर्वेकडची बाजू याची उपशहर अध्यक्ष पदाची जबाबदारी श्री योगेश सावंत यांच्याकडे देण्यात येत आहे शहर अध्यक्ष विभाग अध्यक्ष उपविभाग अध्यक्ष अध्यक्ष शाखाध्यक्ष उपशाखाध्यक्ष गटाध्यक्ष आणि माझा महाराष्ट्र सैनिक ही अशी संपूर्ण आपली रचना जी असते या रचनेमध्ये ती यंत्रणा ते तर सगळे सांभाळतीलच परंतु यातले जे प्रत्येक घटक आहे या घटकांसाठी म्हणून एक केंद्रीय समिती आपण नेम नेमणूक करतो आहोत त्याच्यासाठी संवाद त्यांना भेटणं त्यांच्याशी बोलणं सगळ्याच ठिकाणी काही शहर अध्यक्ष पोचू शकत नाही अध्यक्ष पोचू शकत नाही विभागाध्यक्ष पोचू शकत नाही वगैरे वगैरे अर्थात ते पोचतीलच पण अनेकला अनेकदा असं होतं की अनेकदा त्यांना कोणाशी तरी बोलायचं असतं काहीतरी गोष्टी सांगायच्या असतात काही त्रुटी सांगायच्या असतात काही वेदना सांगायच्या असतात काही अनेक गोष्टी असतात आणि याच्यासाठी म्हणून मी एक केंद्रीय समिती ठेवली आहे जी प्रत्येक घटकाकडे पक्षाच्या जाऊन त्यांना भेटेल त्यांच्याशी बोलेल आणि त्यांच्याशी संवाद साधेल त्याच्यातल्या त्रुटी या त्यानंतर ते ते विभाग ते जे जे कोणी नेमलेली माणसं आहेत ते ते एकमेकांशी बोलतील आणि तो सम प्रश्न सोडवतील मग तो भांडणाचा का असे ना फालतू शुल्लक गोष्टींवरनं भांडतात साहेब समोरून गेला पण पाहिलं नाही नसेल पाहिलं तर मी मागे बोललो ना ते होर्डिंग वरती त्याचा फोटो मोठा माझा फोटो छोटा ह्याचा नाव ठसठशीत माझं फेंट घरी जेव्हा जाल आणि असल्या तक्रारी जेव्हा घरात सांगाल तेव्हा तुमची लहान मुलं हसतील तुमच्यावर त्याच्यामुळे मी आता विभाग अध्यक्ष मुंबईच्या विभाग अध्यक्षपदी विभाग अध्यक्ष केंद्रीय निरीक्षक समिती ही विभाग अध्यक्षांसाठी श्री नितीन स्नेहल जाधव सुचिता माने वागी सारस्वत गजानन राणे संदीप दळवी अरविंद गावडे बंटी मशिलकर संजय जामदार सत्यवान दळवी सतीश नारकर विनोद शिंदे श्रीधर जगताप आनंद प्रभू वैभव करंदीकर आणि सुशांत साने यांची नेमणूक झालेली आहे उपविभाग अध्यक्ष केंद्रीय निरीक्षक समिती याच्यामध्ये श्री शिरीष सावंत शालिनी ठाकरे राजा चौगुले आरिफ शेख चेतन पेडणेकर विलास सावंत नंदू घाडी प्रदीप वाघमारे संदीप चव्हाण रमेश खाडे प्रतीक वंजारे चंदू चव्हाण दिनेश पुंडे सुनील शिर्के केशव पंदिरकर विनायक राऊत योगेश वायाळ प्रमोद मांढरे प्रशांत परुळेकर विश्वास दाते धनेश आचरेकर रवींद्र शेलार शाखाध्यक्ष केंद्रीय निरीक्षक समिती अमित ठाकरे संजय नाईक योगेश परुळेकर जय शृंगारपुरे यश सरदेसाई अभिनय महाडी श्रीमती जुईल शेंडे सुनील शिरसेकर अनिल फोंडेकर निलेश भोसले कुशल धुरी केशव मुळे ॲडव्होकेट अनिल गजने बाबासाहेब अवघडे डॉ ॲडव्होकेट उजाला यादव आशिष गावडे मनीष पाथरे सचिन शिंदे प्रशांत कदम विरेंद्र तांडेल अविनाश किरवे सागर साळुंके प्रथमेश पाठोळे बाबासाहेब अवघडे आलेत नमस्कार बाबा अवघडे वगैरे असं लावत नाहीत आपण स्वतः काय हरकत नाही लावा लावा मी पण उद्याशी उद्यापासून तुमच्याशी राजसाहेब ठाकरे बोलते म्हणून बोलणार आहे उपाध्यक्ष उपशाखाध्यक्ष केंद्रीय निरीक्षक समिती संजय चित्रे मनोज चव्हाण नयन कदम सुप्रिया पवार नंदू तडावळेकर गणेश कदम किशोर राणे गौरव वालावरकर विजय जाधव ऋतुजा परब महेश फरकसे विनोद खापरे अनिल जोळेकर गुरुनाथ आणसुरकर मुनावर शेख पवार दिनकर शिंदे संजय धावरे पवन पवार विजय शिंदे पाटील अजून येत श्रीमती सायली जाधव सिद्धेश गवाणकर, राजेश सावंत अविनाश लाड राजन पारकर सनी अंबुरे विशाल हळदणकर महेश धामापूरकर विवेक परब संतोष गांगुर्डे जयश्री गोगी सचिन कांबळे नितीन डावळे अक्षय जाधव भावेश जाधव संतोष लोखंडे उमेश कोळंबे शाखाध्यक्ष आपल्याकडे हो। <laughs> गटाध्यक्ष केंद्रीय निरीक्षक समिती बाळा नांदगावकर अविनाश अभ्यंकर सौ रीटा गुप्ता सौ सुप्रिया दळवी कर्णा दुनबळे नंदू चिले नवीन आचार्य दशरथ शिर्के अवधूत चव्हाण सैफ शेख अनिशा माजगावकर दिलीप कदम संतोष सावंत सिद्धी बामणे सपन पाठारे शेखर देसाई महेश परब ॲडव्होकेट शरद राऊत ॲडव्होकेट सचिन काळे ॲडव्होकेट सतीश सावंत सुनीता पवार श्री प्रसाद शेटे मिलिंद पांचाळ चंद्रकांत गुरव संतोष गायकवाड विजय गर्जे अनिल खाजमिलकर रमेश काळे हर्षद शेटे राहुल हडकर स्नेहल आडारकर दत्ता पटकारे निलाधर सक्पाळ अनिल येवले विलास चव्हाण पराग जाधव राजेश शर्मा दिगंबर नाईक रवींद्र पाश्टे चंद्रकांत म्हात्रे हर्षल साखरदांडे रुकेश गिरोला राहुल तुपलोंडे राजेश केणी संतोष पार्टे विवेक सावंत श्रीमती सुनीता चुरी ग्रेसी सिंग श्रीमती मिनल तोर्डे श्रीमती सरोज बाबर श्रीमती शबनम शेख श्रीमती मीना बंसल श्रीमती शोभना राऊत श्रीमती नयना पवार श्री भालचंद्र अंबुरे उत्तम सांडव श्रीमती नेहा भगत श्रीमती पूजा देसाई श्रीमती पूनम दुर्गावले किरण कदम मिलिंद घाक सिद्धेश गुंजे वैभव शिंदे अमोल रोगे वैभव मांजरेकर कुलदीप बापर्डेकर तुषार शिर्के अंकुश लाड देवेश नाईक नितीन ननावरे विनायक हजारे प्रकाश नाटेकर आनंद हजारे अमित नायकवडी सूर्यकांत मयेकर रोहित जाधव प्रीतम ढवळे निलेश माने सूरज सोनावणे चिराग मांडे प्रतीक गुंजे अवधूत चव्हाण नितीन केरकर दिलीप दळवी संतोष कदम माणिक निगडे मुकुंद लांडगे अजित राऊत महेश थोरात महेश जैन राजेश काळे आणि ओमकार बोरकर याचं कारण ही यादी मोठी होण्याचं कारण म्हणजे जवळपास आपल्याकडे गटाध्यक्षांची संख्या ही वीस पंचवीस हजारापेक्षा जास्ती असल्यामुळे <laughs> कमी माणसं ठेवून चालणार सा नाही कारण प्रत्येकाकडे लक्ष द्यायला आणि प्रत्येकजण प्रत्येकाकडे जायला तर त्याच्यामुळे हे एक तुम्ही सर्व याच्यामुळे लक्षात ठेवा एक संघटनात्मक पण लक्ष तुमच्याकडे असणार आणि एक केंद्रीय समितीकडनं पण लक्ष तुमच्याकडे असणार आहे कारण ज्या प्रकारचं काम आता ते काय करायचंय कसं करायचंय त्याचा संपूर्ण ढाचा जो त्याची आखणी जी केलेली आहे ती येत्या दोन फेब्रुवारीला मी खरं तर एक फेब्रुवारी देणार होतो पण तुम्ही खोटं समजलं असतात म्हणून मी दोन फेब्रुवारी करणार होतो मी खरं तर नंतर म्हटलं तुम्हाला हातात दिल्यावर तुम्ही असं असं कराल मला माहित नाही म्हटलं म्हणजे त्याविषयी म्हटलं दोन एप्रिलला करू म्हणून दोन एप्रिलला मी एकेकांची बैठक आता यांची सगळ्यांची बोलवणार आहे त्यांनी काय प्रकारचं काम प्रत्येकाने केलं पाहिजे शहर जी रचना आहे त्या शहर रचनेमध्ये काय प्रकारच्या कामांची गोष्ट असली पाहिजे त्याच्यात मी त्या दिवशी सांगितल्याप्रमाणे डूज अँड डोंट्स पण दिलेले आहेत काय करायचं आणि काय नाही करायचं कारण हा दुसऱ्याच्या ठिकाणी ना खूप असतो तो तिसऱ्याच्या ठिकाणी खूप असतो चालणार नाही त्याला जाला जे काम आहे त्याने त्या चौकटीतच काम करायचं आहे आणि एकदा ही गोष्ट तुम्ही करून बघितली की तुमच्या लक्षात येईल की आपली भांडणं कमी होत आहेत त्याच्यामुळे ही रचना येत्या दोन एप्रिल पासून या गोष्टीला सुरुवात होईल खरं तर आजपासूनच होईल म्हणजे ही सर्व लोक तुम्हाला सगळेजण तुम्हाला भेटतील बोलतील तुमच्याशी तीस तारखेला आपली गुढीपाडव्याची सभा आहे सर्वजण जोमाने जोशात उत्साहात सर्वजण शिवतीर्थावरती पोचा अनेक विषय आहेत औरंगजेब कबरीत राहतो का बाहेर येतो जातीयवादाचा विषय आहे इतर सगळे महाराष्ट्रातले प्रश्न आहेत पक्षाचं धोरण आहे पक्षाची भूमिका आहे महाराष्ट्राबद्दलचं माझं मत आहे मुंबई बद्दलचं माझं मत आहे अनेक विषय सगळे साचलेले आहेत ते सगळे ज गोष्टी मी, आ, मी तीस तारखेला आपल्याशी मी तिथे शिवतीर्थावरती बोलणार आहे आपल्या बरोबरचे सर्व महाराष्ट्र सैनिक आणि सर्व आपल्या जवळचे सर्व लोकांना आपण येत्या तीस तारखेला शिवतीर्थावरती सर्वांनी यावं जल्लोषात यावं उत्साहात यावं अशी एक आशा अपेक्षा मी आपल्याकडे व्यक्त करतो अरे ठाणे राहिलं ठाणे मी बघाशी सांगितल्याप्रमाणे या सर्व महानगरपालिका या सर्व महानगरपालिकांवरती तिकडच्या तिकडच्या रचना आहेतच पण ज्याला आपण केंद्रीय समिती ज्याला म्हणतो आपण तशी ही नेमलेली आहे या सर्व महानगरपालिकांमधल्या विभाग अध्यक्षांच्या साठी म्हणून निरीक्षक म्हणून विभाग अध्यक्षांसाठी श्री राजू पाटील आणि प्रकाश भोईर समीर गुप्ते दिनेश पाटील वीरेंद्र पाटील संतोष साळवी श्री प्रफुल्ल पाटील हे अविनाश हे विरार आणि हे जे मीरा भाईंदर आहेत ते तिकडच्या तिकडे ठेवायचे